चंदनाच्या झाडाला विषारी सापानं विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचं कर्म चांगलं तो कधीच संपत नसतो. काही माणसं पायरीवरच्या शेवाळासारखी असतात, आधाराचं सोंग करून अचानक उलथवून टाकतात. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, गती कमी करा, पण पुढं चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. लोक खूप लवकर बदलतात. काल ज्यांना आपली काळजी होती आज त्यांना आपली गरज पण नाही आहे. कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मन मोकळेपणानं बोलावं. कदाचित अर्धे गैरसमज तिथंच संपतील. आयुष्य मन मोकळेपणानं जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. कारण रात्री फुलांनासुद्धा माहिती नसतं उद्या स्मशानात जायचं आहे की मंदिरात. कोणी दोन शब्द गोड बोललं तर लगेच भावूक होऊ नका, कारण लोक फायदा असेल तरच गोड बोलतात. आपल्यासोबत दुसऱ्यांचाही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते ना, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. असलं नसलं तुझं कोणी, तू पंखात नेहमी भरारी ठेव. बदलतील हे पण दिवस, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. चेक असो किंवा विश्वास, गरजेच्या वेळी बाउन्स झाला की त्या व्यवहाराला किंमत राहत नाही ना त्या नात्याला. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल हे सांगता येत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही सर्वांसाठी वाईट झालेले असता. 36 गुणांचं काय करायचं आहे? जोडीदारामध्ये 4 गुण असले तरी खूप होतात. चांगलं बोलणं, निर्मळ मन, सुंदर वागणं आणि इमानदारी.